राज्याचे निकाल लागतायत. राज्याचे निकाल लागताना साऱ्या महाराष्ट्राचं दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचं चित्र हळूहळू स्पष्ट होताना दिसतंय. मी आत्ता एकशे सत्त्याण्णव खेड आळंदी राजगुरुनगर क्रीडा संकुल येथे आहे. खेडचा निकालाचा विचार केला तर आत्ता अकरावी फेरी सुरू आहे. दहाव्या फेरीची आकडेवारी समोर येते. नवव्या फेरीची आकडेवारी जर पकडली तर दिलीप मोहिते, आमदार दिलीप मोहिते जे यापूर्वी तीन वेळा आमदार होते, ते आत्ता तीस हजार सातशे एक्केचाळीस मतांनी पिछाडीवर आहेत आणि बाबाजी काळे उद्धव ठाकरे गटाचे महाआघाडीकडून ते उमेदवारी घेऊन लढवत होते, लढा लढा देत होते, ते तीस हजार सातशे एक्केचाळीस मतांनी पुढं आहे. राज्याचा विचार केला तर आत्ता या घडीला महायुतीचं सरकार एक एककल्लीपणाने येतं आहे असं चित्र दिसतंय, कारण राज्यात महायुती एकशे ऐंशी सीटांनी पुढं आहे. आघाडीची सीटं जेवढी हवी होती तेवढी आलेली नाही आहेत. कदाचित काही विरोधक स्वतःचे मुख्यमंत्रीपद, काही जणांनी मंत्रिपदसुद्धा निकाल यायच्या आधी वाटून घेतली होती, मात्र ती परिस्थिती आता नाही आहे. आणि देवेंद्र फडणवीस असोत, अजित पवार असोत किंवा एकनाथ शिंदे असोत, एकनाथ शिंदे यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली महायुती पुन्हा राज्यात सरकार स्थापन करेल असं दिसतंय. Focus maharashtraसाठी वैभव वाघमारे, सिद्धेश कर्नावट, राजगुरुनगर.